मौलिमम्भोजनेत्रं कालाम्भोदोज्ज्वलाङ्गं कटितटविलसच्चारुपीताम्बराढ्यं वन्दे धन्वन्तरिं तं निखिलगतवनप्रौढतापा.
श्री नृसिंह सरस्वती स्वामी संस्थान कारंजा दत्त प्रभा आयुर्वेदिक फाउंडेशन अकोला आयुर्वेदिक प्रॅक्टिशन असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने रामनाथ हॉस्पिटल कारंजा लाडच्या विशेष प्रयत्नांनी कैलासवासी गुरुवर्य जोशी नाना यांच्या स्मृतिप्रित्यर्थ भव्य मोफत आयुर्वेदा उपचार व पंचकर्म शिबिराचे आयोजन गुरुमंदिर संस्थान सभागृहात शुक्रवारी दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत घेण्यात आले. या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या आजारांवर, विशेष वातविकार, पोटाचे आजार, त्वचारोग, पाठीच्या मणक्याचे आजार यावर आयुर्वेदिक औषध व पंचकर्म द्वारा उपचार व मोफत औषधाचा वाटप करण्यात आला. या भव्य मोफत आयुर्वेदा उपचार व पंचकर्म शिबिरांमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर सचिन बनारसे यांनी एस एस व्ही टी व्ही न्यूजला दिल्या प्रतिक्रिया.
कारंजा लाड येथे नृसिंह सरस्वती महाराज मंदिर, गुरुमंदिर या ठिकाणी अ, प्रभा आयुर्वेद फाउंडेशन धुळे, अकोला आयुर्वेद असोसिएशन आणि कारंजा आयुर्वेद असोसिएशन यांच्यातर्फे अ, सर्व रुग्णांसाठी मोफत आयुर्वेद उपचार, अ, तपासणी आणि पंचकर्म शिबिराचे आयोजन केलेले आहे. अ, तरी या अ, रु- या शिबिरामध्ये अ, रुग्णांचं सेवा चालू आहे. या ठिकाणी उपस्थित डॉक्टर आव्हाड सर अ, धुळे, डॉक्टर प्रवीण जोशी सर असे मान्यवर डॉक्टर या ठिकाणी आपल्या इथे उपस्थित झालेले आहेत.
किती रोगाचं निदान?
नाना जोशी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण आजचं अ, शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या शिबिरामध्ये आयुर्वेद पद्धतीने उपचार केले जातील, ज्यामध्ये औषधी आणि पंचकर्म, स्थानिक पंचकर्म चिकित्सा असते, ती आपण या ठिकाणी उपलब्ध केली आहे. शिबिराकरता प्रभा आयुर्वेदचे अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र गुजराती सर हे जळगाववरून आले आहेत. उपाध्यक्ष डॉक्टर रामदास आव्हाड सर हे कोपरगाव शिर्डीवरून आले आहेत. अ, प्रवीण जोशी सर धुळ्यावरून आले आहेत. त्याचप्रमाणे शरद ठुबे सर आणि महेंद्र शिंदे सर हे अहिल्यानगरवरून आले आहेत. त्यासोबतच अपश्चिम भरण सर मालेगाव, असे वेगवेगळ्या क्षेत्रात आणि वेगवेगळ्या भागात काम करणारे आयुर्वेदाचे दिग्गज आपल्या इथे गुरु महाराजांच्या चरणी आपली सेवा देण्यासाठी आली आहेत. तर या सगळ्यांचं आम्ही इथे स्वागत करतो आणि कारंजातील सगळ्या रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं मी आयोजक म्हणून आपणा सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.